वाळूज महानगर येथील रांजणगाव शेणपुंजी फाट्यावर रात्री 8 वाजेच्या सुमारास बियरने भरलेला कंटेनर पलटी होतात. घटनास्थळी मोठी गर्दी जमली. कंटेनर चालक कॅबिनमध्ये अडकून मदतीसाठी हाक देत असतानाही काहींनी रस्त्यावर विखुरलेल्या बियरच्या बॉक्सची लूट केली. अपघातानंतर 2 तास वाहतूक ठप्प होती. ही लुटालूट रोखण्यासाठी पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा केला. रांजणगाव येथील सरपंच, काही पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले.
बघा हे कशा प्रकारे गाडी पलटी झालेली आहे. मदत करा, मदत करा.
लोक घेऊन चालले.
घ्या घ्या घ्या.
हो म्हणशील आता मी घेऊनच जातो, घेऊनच जातो म्हणशील मी आता.
गाव फाट्यावर खूप मोठा बियरचा ट्रक पलटी झालाय. लोकांची मदत करणं सोडून बियर घेण्यासाठी किती झुंबड चालू आहे.
अरे जरा फटाफट फुटल्या ना बाटल्या कधी थोबाडा उठले तुमचा.
नंतर तुम्ही बघू शकता, या पूर्ण बॉटल जेसीबीनं फोडून टाकण्यात आले. पूर्ण इथं बियर रस्त्यावर सांडलेली. आता पाण्याच्या फवाऱ्यानं रस्ता क्लीन केला.